पहलगाममध्ये झालेल्या इस्लामिक दहशतवादी हल्ल्यानंतर भारतासोबत युद्ध होऊ शकते या भीतीने पाकिस्तानमधील मशिदींमधून होणाऱ्या घोषणांनी खुद्द पाकिस्तानी सैन्याच्या पायाखालची जमीन हलवल्याचंच पाहायला मिळते. खैबर पख्तूनख्वा जिथे तहरीक ए तालिबानचे वर्चस्व आहे, तिथल्याच मशिदींनी भारत पाक युद्धादरम्यान भारतीय सैन्याला पाठिंबा जाहीर केलाय. एका मौलानाने केलेल्या घोषणेचा व्हिडिओ प्रचंड व्हायरल होतोय, ज्यामध्ये ते मशिदीतून घोषणा करतायत की मी कुराणची शपथ घेतो की जर भारताने हल्ला केला तर आम्ही भारतीय सैन्याला पाठिंबा देऊ.
یاره هندستان په پاکستان حمله وکړه. په ایمان دا یو خبره واورئ، خپل خبره بس کوم. زه چې کله جیل کې وم صفا صفا وایم، که نیسي ما ونیسه. په جیل کې هغه علما، هغه طلبا، قسم په الله قرآن مې مخې ته دی، هغوی به دا دعاګانې کولې، یا الله په دې ملک د هندستان حمله راوله، مونږ به د هندوان فوج ملګري ګرځو، د خپل فوج ملګرتیا نه کوو.
नेमकं प्रकरण काय? का हे Pashtun लोक आपल्याच सरकार आणि सैन्याविरोधात जाहीरपणे घोषणा करतायत, जाणून घेऊया आजच्या व्हिडिओतून. नमस्कार, मी ओमकार मुळे, कॅमेरावर आहेत संजय राठोड. सदर व्हायरल व्हिडिओ खैबर पख्तूनख्वा येथील आहे, जिथे पाकिस्तानी सैन्याने स्थानिक लोकसंख्येविरुद्ध क्रूर कारवाया केल्याचे दाखले आहेत. इतकेच नाही तर अगदी बलुचिस्तानप्रमाणे शेकडो लोकांना सैन्याने बेपत्ताही केलं आहे. म्हणूनच पाकिस्तानमध्ये उठणारे आवाज आता स्पष्टपणे सांगत आहेत की जिन्नांचा देश केवळ बाहेरूनच नाही तर आतूनही तुटत चाललाय. पाकिस्तानच्या सैन्याने पश्तुनींचे केलेले हाल हे ते कधीच विसरू शकत नाही. प्रत्येक कुटुंबाने दोन ते तीन लोक गमावले आहेत. पश्तुनींची मुले ज्या प्रकारे रडतायत, ज्या वेदना सोसतायत, त्याच प्रकारे पाकिस्तानी सैन्याच्या मुलांनीही रडलंच पाहिजे, अशा भावना पश्तुनींकडून व्यक्त होत आहेत. खैबर पख्तूनख्वा आणि बलुचिस्तानमध्ये पाकिस्तानी सैन्याने हजारो लोकांना बेपत्ता केलं, हजारो लोक मारले गेले. त्यामुळे या दोन्ही प्रांतांमध्ये पाकिस्तानी सैन्य आणि सरकारविरुद्ध प्रचंड संताप आहे. Pashtun, पख्तून, पश्ताना किंवा Pathan हे दक्षिण आशियात राहणारे लोक आहेत. Pathan समुदायाची मुळं कुठे होती हे सांगणं तसं कठीणच, परंतु संस्कृत आणि ग्रीक स्रोतांनुसार त्यांच्या सध्याच्या भागात पख्ता नावाची एक जमात एकेकाळी राहत होती, जी कदाचित पठाणांचे पूर्वज असावेत अशी शक्यता आहे. असा अंदाज आहे की जगात सुमारे साडेतीनशे ते चारशे Pashtun जमाती आणि उपजमाती आहेत. Pashtun इतिहास पाच हजार वर्षांहून अधिक जुना आहे. तो एका अलिखित मार्गाने पिढ्यानपिढ्या चालत आलाय.
Pashtun लोकांच्या समजुतीनुसार ही जमात बानी इस्रायल म्हणजेच ज्यू वंशाची आहे. या कथेनुसार सुमारे दोन हजार आठशे वर्षांपूर्वी पश्चिम आशियातील ॲसिरियन साम्राज्याच्या काळात बानी इस्रायलच्या दहा जमातींना निर्वासित करण्यात आलं होतं आणि हे जमाती Pashtun आहेत. अशी माहिती आहे की ऋग्वेदाच्या चौथ्या खंडातील चव्वेचाळीसाव्या श्लोकात Pashtun लोकांचे वर्णन पक्षकीय या नावाने केलं आहे. Pashtun लोक बानी इस्रायल म्हणजेच इस्रायलची मुलं असल्याचा उल्लेख जहांगीरच्या कारकिर्दीत सतराव्या शतकात लिहिलेल्या मखझान ए अफगाणी या पुस्तकात देखील आढळतो. इंग्रजी लेखक आणि प्रवासी अलेक्झांडर बर्न्स यांनी अठराशे पस्तीसमध्ये बुखारा भेटीबद्दल लिहिताना Pashtun लोक स्वतःला बानी इस्रायल मानत होते याबद्दल देखील लिहिले. Pashtun स्वतःला बानी इस्रायल म्हणत असले तरी धार्मिकदृष्ट्या ते मुस्लिम आहेत, यहुदी नाहीत. अठराशे सदतीसमध्ये अलेक्झांडर बर्न यांनी पुन्हा लिहिलं की जेव्हा त्यांनी तत्कालीन अफगाण राजा दुस्त मोहम्मद यांना याबद्दल विचारले तेव्हा त्यांचे उत्तर असं होतं की त्यांचे लोक बानी इस्रायल आहेत यात काही शंका नाही, परंतु ते मुस्लिम आहेत आणि आधुनिक ज्यूंना पाठिंबा देणार नाहीत यातही काही शंका नाही. विल्यम मुरक्राफ्ट यांनी अठराशे अकरा ते अठराशे पंचवीस दरम्यान भारत, पंजाब आणि Afghanistan सह अनेक देशांच्या प्रवासावर्णनात लिहिलंय की Pashtun लोकांचा रंग, चेहऱ्याची वैशिष्ट्ये, शरीरयष्टी इत्यादी ज्यूंसारखेच आहेत. जे बी फ्रेझर यांनी त्यांच्या अठराशे चौतीसच्या पुस्तक Historical and Descriptive Account of Persia and Afghanistan यामध्ये म्हटलंय की Pashtun स्वतःला बानी इस्रायल मानत होते आणि इस्लाम स्वीकारण्यापूर्वीही त्यांनीच त्यांची धार्मिक शुद्धता राखली होती. पहलगाम इस्लामिक हल्ल्यामध्ये पर्यटकांना धर्म विचारून मारण्यात आलं. इतकंच नाही तर कुटुंबातील कर्त्या पुरुषांनाच टार्गेट करण्यात आलं. त्यामुळे पश्तूनींनी पाकिस्तान विरोधात आवाज उठवण्याचा, त्यांच्या विरोधात उभं राहण्याचा निर्णय घेतलाय. बिहारचे राज्यपाल आरिफ मोहम्मद खान यांनी सुद्धा नुकत्याच एका मुलाखतीदरम्यान पाकिस्तानचे माजी अध्यक्ष जनरल झिया उल हक यांच्या कार्यकाळाचे उदाहरण देत म्हटले की त्यांनी एका बैठकीत म्हटलं होतं की आम्ही भारतासोबत पारंपरिक युद्ध लढलो पण त्यात अपयशी ठरलो. आता आपल्याला भारताला हजार ठिकाणांहून घायाळ करायचे आहे जेणेकरून भारत कमकुवत होईल. पाकिस्तानही त्याच मार्गानं सध्या चालतंय. मात्र तो दिवस दूर नाही जेव्हा पाकिस्तानचे तुकडे होतील. द्वेषाच्या पायावर बांधलेली कोणतीही गोष्ट जास्त काळ टिकत नाही. ज्या दिवशी द्वेष संपेल त्या दिवशी तो देश स्वतःही नष्ट होईल. काय वाटतं तुम्हाला हे आम्हाला कमेंटमधून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास आमच्या फेसबुक पेजला लाईक आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुर्तास धन्यवाद.